ये इकडं, ये इकडं, ते नारळ देतात.
का?
अरे तूच फोड म्हणा हे धर. हां, मुत्ताला, हां मुत्ताला, हां शंभर कर ज्या मुत्ताला.
माथा टेकून.
मुत्ता टाका. धर. आता नारळ फोड इथं.
पहिलं फोडू, मग असं असं करू ना.
हां थांब, हां फोड पहिलं. फो त्याच्यावर फोड नाही का, हळूहळू खाली बसून फोड.
खाली बसून, खाली बसून फोड. लगेच त्याच्यात पकड.
हा मार ना, अजून एक मार ना, अजून एक मार.
मारू.
जोरात नको मारू, हळू मार. मार अजून एक. हां
थांबा जरा.
थांब थांब रे बाळा,
हा,
नाही फुटलं. अजून एकदा मार. सगळंच फोडला. हां आता मार अजून एकदा, जोरात मार. वा, ठेव इथं जिथे इकडे एक ठेव, इथं एक ठेव. असं ठेवायचं असं.
हे आपल्याला
हा इथं ठेव, पहिले ठेव तर ठेव इथं. ते उचल, नारळ उचल ते. पाया पड. हम्म.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असता. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आहे रविवार, आज अमावस्या पण आहे आणि आज आमच्या सासऱ्यांची पुण्यतिथी आहे अठ्ठावीसवी. आज सत्तावीस वर्ष पूर्ण होऊन अठ्ठावीस वर्ष सुरू आहेत आता. तर आज आज त्यांचं ताट वगैरे सगळं बनवायचं आहे मला. हे आहेत आमचे सासरे. तर आज त्यांची पुण्यतिथी आहे. तर चला फटाफट मी त्यांचं फेवरेट आणि त्यांचे आवडते डिशेस बनवणार आहे सगळे काही, जे आमच्या सासूबाईंना सांगितलेलं आहे आम्हाला की त्यांना काय काय आवडत होतं, म्हणून ते सगळं बनवते आहे आता. तर कणिक वगैरे मळून घेतले, कुकर पण लावून घेतलेलं आहे आणि आता पटापटा सगळं जेवण बनवते. बनवून मग त्यांची पूजा वगैरे सगळी करूयात आम्ही. संतोष पण आहेत आज संडे घरी, पोरं पण सुट्टी आहे, तर लवकर लवकर कामं उरकून घेते मी. तर आता मी बनवते आहे छानपैकी सेवईची खीर. हे रोस्टेड केलेले सेवई काढलेले आहे आणि बदाम, इलायची आणि हे आहे मनुका, ह्याला धुवून घेते छानपैकी. मिल्कमेड टाकून बनवते आहे मी आणि गाईचं दूध. तर चला लवकर लवकर आधी खीर बनवून घेते, कारण गोडपासून सुरुवात करायला पाहिजे. तर आता खीरपासून मी सुरुवात करणार आहे जेवणाची.
ते पण गेलं.
तर आता भाजी झाली, खीर झाली, पापड तळून झालं, भात बनला आणि आता शेवटला बनवते आहे पुरी गरमागरम. तेल पण तापलेलं आहे, छानपैकी पुरी बनवून घेते. तर फायनली सगळं जेवण तयार आहे. शेवटची कोशिंबीर राहिली होती, ती कोशिंबीरची पण तयारी केली मी. व्हेजिटेबल सगळे कापून घेतले, काकडी, टोमॅटो, कांदा. आणि उद्या आहे घटस्थापना म्हणून सगळे पूजेचं सामान पण घेऊन आलेले आहेत. संतोष हार, फूल, नारळ हे सगळं काही घेऊन आलेले आहेत, पणती वगैरे, दिवा ते सगळं. तर चला आता लवकर लवकर ताट लावून टाकते मी.
हळूहळू लाव. घे पुढं, घे थोडं थोडं. तुला अडचण व्हायला लागली ना? हां, लाव. ते हे असतं ना.
मी करणार हा ऑर्डर.
अरे मिक्स तर करू दे.
लावणार नाही. असं आ, गोल टिक्का लावू की असं लावू?
नाही, गोल टिक्का चालेल.
अजून एकदा लाव.
अरे इथलं राहू दे, तिथलं बंद.
केवढं आत घेतलं.
ते काडी लाव म्हणलं त्याला.
तर फायनली झालं सगळं ताट वगैरे लावून त्यांचं. आणि चला आता आम्ही सगळे बसून जेवून घेतो, कारण सकाळपासून काही खाल्लं नाही आहे. त्यांचं ताट लावल्यानंतर मगच आम्ही सगळे बसून जेवू. तर आज आहे त्यांची अठ्ठावीसवी पुण्यतिथी ना रिपी? अठ्ठावीसवी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव प्लस पंचवीस, सत्तावीस संपून अठ्ठावीसवी ना?
हम्म.